नमस्कार मंडळी, तर कशाची गडबड चालू आहे, चला तर सांगते पुढं. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आपले खूप दिवसापासून मोठे ब्लॉग येत नाही आहेत, त्याचं कारणही हेच आहे की आमच्या घरी आहे थोडीशी लग्नाची तयारी. तर बघू शकता, आणि हे आहे माझ्या म्हणजे माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे. तर तिचं नाव आहे सुप्रिया आणि तिच्याच लग्नाचे या सुवासिनींचा जेवणाचा आज कार्यक्रम आहे. तर या सर्व ज्या स्वयंपाक करताना दिसत आहेत त्या सर्व आहेत माझ्या काकी. तर त्यांचं स्वयंपाकाची गडबड चालू आहे, कारण की गावाकडे सर्व हा जो कार्यक्रम असतो suvasini जेवणाचा तो सर्व जावा जावा मिळून स्वयंपाक करतात आणि मग हा कार्यक्रम होतो. तर बघू शकता, सर्व चेष्टा मस्करीने स्वयंपाक त्यांचा चालू होता आणि मग मी आले बाहेर. तर ही बाहेरचंही शूट घेतलं आहे. तर पाहू शकता छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि हे आहे माझ्या काकींचं घर, म्हणजेच आमच्या नवरीबाईचं घर, नवरीबाईचं माहेर म्हणावं लागेल आता. तर बघू शकता छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर सुप्रियाच्या लग्नाच्या पारंपरिक suvasini. तर ही सर्व हौस माझ्या काकींची होती आणि त्यामुळेच हा सर्व घाट आम्ही घातलेला आहे. तर त्यांची हौस होती की पारंपरिक पद्धतीने सुवासिनींचा सन्मान करायचा आणि जेवण वगैरे ठेवायचं, तर त्यासाठीच हे सर्व केलेलं आहे. छान असं सुंदर डेकोरेशन केलं आहे. हे डेकोरेशनही त्यांनी जावाजावांनी मिळूनच केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर सकाळी सकाळी त्यांनी सर्व डेकोरेशन करून ठेवलं आणि मग सर्वजणी स्वयंपाकाला लागल्या. तर पाहू शकता छान अशी फुलांची रांगोळी, चौरंग वगैरे सर्व मांडलेलं आहे आणि ते त्यांची जी ओटी वगैरे जे द्यायचं असतं तेही तिथे ठेवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि गावाकडे हे जे सर्व कार्यक्रम असतात suvasini जेवण वगैरे आणि लग्नाचेही सर्व कार्यक्रम हे सर्वजण मिळून मिळून मिसळून म्हणजे करत असतात. तर शहरामध्ये हा प्रकार थोडासा कमी पाहायला मिळतो. तर बघू शकता गावाकडे आणि शहरामध्ये हाच फरक आहे. गावाकडे आपुलकी ही खूप जास्त प्रमाणात आहे आणि शहरामध्ये त्याची कमतरता नक्कीच भासते. तर छान असं डेकोरेशन झालेलं आहे, तर पाहू शकता. आणि मी तुम्हाला तर म्हणजे जिच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे तिची मी ओळख करून देणार आहे पुढं. तर ही आहे आमची नवरी, हिचंच नाव आहे सुप्रिया आणि ज्या मागे उभ्या आहेत ते आहेत काकी माझ्या. आणि बघू शकता, आणि हे जे बसलेले आहेत ते आहेत माझे काका. तर स्वयंपाक सर्व रेडी झालेला आहे. तर बघू शकता ताटही सर्व तयार आहेत. आता आधी सुवासिनींचं पाय वगैरे धुवून म्हणजे आपण स्वागत करणार आहोत. त्याआधी छोटीशी जी पूजा असते ती नवरीने जी करायची असते ती करून घेतली आणि त्यानंतरच सर्व सुवासिनींचा जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. तर बघू शकता सुवासिनींचे पाय वगैरे धुवून सर्वजणी म्हणजे बसले आहेत जेवण करण्यासाठी. तर जेवणाच्या आधी त्यांचं औक्षण वगैरे करून घेतलं आणि मग काकींनी सर्वांसाठी गजरे आणले होते, तर तेही गजरे त्यांच्या केसांमध्ये माळून घेतले. बघू शकता ही जे गजरे लावित आहे आता सध्या ती आहे माझी मम्मी आणि ह्या बाकीच्या माझ्या सर्व काकी आहेत. तर काही जणी जेवायला बसलेल्या आहेत आणि काही जणी गजरे वगैरे लावून जेवणाची तयारी करत आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर म्हणजे हा जो सर्व कार्यक्रम ठेवला आहे त्यांनी, तर तो सर्व कार्यक्रम त्यांनी जावाजावांनी मिळूनच ठेवलेला आहे. तर या सर्वजणी म्हणजे एक 17 ते 18 जणी आहेत सर्व मिळून आणि त्या या प्रत्येक लग्नामध्ये अशाच प्रकारे सर्वजणी मिळून म्हणजे सर्व कार्यक्रम करतात, त्यामुळे या कार्यक्रमाला एक वेगळी शोभा येते. आणि मग झाला जेवणाचा कार्यक्रम सुरू. तर बघू शकता या आहेत सुप्रियाच्या मम्मी म्हणजेच माझ्या काकी आणि नवरीबाईच्या आई आहेत या. तर त्या सर्वांना एकदम प्रेमाने वाढत होत्या. तर पाहू शकता, तर एकमेकांना घास घालण्याचंही काम चालू होतं आणि मग सर्वांचं जेवण सुरू झालं. तर पाहू शकता. आणि जेवणानंतर आपण जो एक विडा देण्याचा कार्यक्रम असतो तर तोही आहे. पुढे तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहतालच. तर छान असं पुरणपोळीचं जेवण सर्वांनी एन्जॉय केलं आणि मग झाला विडे देण्याचा कार्यक्रम. तर सुवासिनींना विडा देणं हे खूप महत्त्वाचं असतं, हे सर्वांनाच माहीत आहे. तर ही आहे माझी मम्मी, तर ती सर्वांना विडे देत होती. तर बघू शकता, म्हणजे पानाचा विडा देवीला आवडतो, त्यामुळे सुवासिनींना पण जेवणानंतर हा विडा देतात. तर ही ज्या त्या गावची वेगळी वेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर. तर मी माझ्या बहिणीच्या लग्नाचे सर्व व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर नक्की चॅनलला कनेक्ट राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.